भाजी ठेवायला बस. हे बघा, मोठी फक्त 50 रुपयाला आहे, 50 रुपयाला आहे, रुपयाला आहे. हे लहान बाळाचं आहे, हे एक 100, ते पण बघू शकतो खाली बटनवाला आहे. हे पण 3 खानेवाला आहेत, स्क्वेअरमध्ये आहे 3 खानेवाला. हे थोडं हेवीमध्ये 50 रुपयाला 5 आहे कलर आहे. हे आहेत अजून. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आले बोरिवली ईस्टला आहे ना, कार्टर रोडला आहे ना, रोड नंबर 7ला आहे ना, welcome shop आहे. त्या शॉपमध्ये आहे ना आपल्याला आहे ना 50 रुपये, काही 100 रुपयाला पण आपल्याला भेटणार आहे वस्तू. फक्त 100 रुपयामध्ये, 100च्या वर काहीच नसणार इकडे. तर पूर्ण डिटेलमध्ये आता हा व्हिडिओ बनवणार आहे. रोज चालू असतो हा सकाळी 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत. तर चला मग सुरुवात करूया. शॉप 99, काही घ्या 100 रुपयाला आहे. कार्टर रोड 7 नंबर हा शॉप आहे. आणि इकडे आपण आता फटाफट बघूया आता काय काय नवीन आलेले ते. हे कितीला आहे दादा? हे कितीला आहे दादा? 50 रुपयाला आहे. बघा, ही फक्त 50 रुपयाला आहे. हे कितीला आहे? हे पण 50 रुपयाला आहे. हे बघा, हे 100 रुपयाला आहे. हे पण 100 रुपयाला आहे. हे लहान बाळाचं आहे, पण 100 रुपयाला आहे. हे बघा, हे एक 100 रुपयाला आहे. हे कचऱ्याचा डब्बा कितीला आहे? 100 रुपयाला आहे कचऱ्याचा डब्बा. ते पण बघू शकतो खाली बटनवाला आहे. हे बघा, चांगली क्वालिटी आहे. इकडे या साईडला आहे बघा, हे स्टूल आलेले आहेत. हे कितीला आहे स्टूल? 100 रुपयाला आहे. बघा, हे 100 रुपयाला आहे. हे बघा, लहान मुलांची चेअर आहे इथे 100 रुपयाला. हे मला वाटतं 50ला आहे. कितीला असेल? 100 रुपये. अच्छा, हे पण 100 रुपयाला आहे. ही कितीला आहे छोटी? अच्छा, 100ला हे 4 आहेत. सेम आहे ना ही? ही कितीला आहे? अच्छा, 100ला 3 आहेत या. हे पण 3 खानेवाले आहेत है ना, 3 खानेवाले आहे ना हे पण 100 रुपयाला आहे 3 खानेवाला. हे स्क्वेअरमध्ये आहे 3 खानेवाला, पण 100 रुपयाला आहे. स्टूल 100 रुपयाला. हे कितीला आहे? हे 50 रुपयाला आहे. हे 100 रुपयाला आहे. हे बघा, हे नवीन एक आलेलं आहे. हे कितीला आहे तरी? 50-50 रुपयाला आहे. छान आहे. भाज्या बिज्या काही कांदे बटाटे लसूण बिसून ठेवायला. कलर बघू शकतो आपण. हे बघा, पिवळा आणि लाल आहे. हे छोटे कितीला आहे? 50 रुपयाला आहेत ना. आणि हा बघा, हा इकडे 3चा रॅक लावतोय. 100 रुपयाला आहे ना 3चा. कितीचा आहे? 4चा आहे का हा? किती? 300 रुपयाला. अच्छा, हे बघा, हे 300 रुपयाला आहे. चांगलं हेवी मटेरियल आहे हे. 4 खानेवाले आहे ना हे.
मग हे कितीला आहे? हे कितीला आहे तीन खाण्याचं? अच्छा, हे 100ला इकडे. हे पण 100ला आहेत ना? हे पण 100लाच आहे, फक्त हे 300 रुपयाला आहे. हे थोडं हेवीमध्ये चार खाणेवाले आहेत म्हणून हे 300 रुपयाला आहे. बस, राहू दे राहू दे राहू दे आता. हां, अजून याच्यावरती येईल ना एक, है ना? चार येतील बरोबर. थांब, याच्यामध्ये मला कलर दाखव बरं, एक बाजूला ठेव. हा बघा, हा एक ग्रीन कलर आहे. चप्पल ठेवायला छान आहे. इकडे फोटो, मी थोडा फोटो दाखवतोय बघा. असं चार खाणेवाला आहे. हे कितीला आहे? हे 50 रुपयाला आहे ना? ठीक आहे, चला आता आतमध्ये जाऊया आपण. हे ठेवून दे इकडे. या आता आतमध्ये जाऊ आपण. हे साबण आलेले आहेत नवीन साबण आले ना. हे कितीला आहे साबण? 50 रुपयाला 5 आहे. हे पण कितीला आहे? अच्छा, 30 रुपये, 20 रुपये. अच्छा, 20 रुपयाला आहे का हे? 20 रुपये. हे कितीला आहे? व्हाईट पीस 100ला 3, 100ला 3. हे 100ला 4 आहेत. या गोळ्या आहेत, 100ला पॅकेट आहे ना हे? हे पण 100ला कॉम्बो आहे, 3 आहेत. भांडी, लादी आणि काय मला वाटतं, अच्छा Z+. हे फिनेल आहे तिकडे. हे कितीला आहे? 100 रुपयाला ही मोठी बॉटल आहे ना? आणि छोटी कितीला आहे?
20 रुपये.
छोटी पण सनीची आहे ना, 100 रुपयाला आहे. हे बॉटल आले लहान लहान मुलांचे. कितीला आहे ते?
100 रुपये.
100 रुपयाला आहे. कलर बघू शकतोय बघा, 1 2 3 कलर आहे. इकडे परफ्यूम आहे, हे बॉटल आहेत. इकडे आपण बघू शकतोय बघा, हे मनी पॅकेट आहे ना, 50 रुपयाला किती आहे त्यात? 25 आहे. इकडे बॅट आली लहान मुलाची, 100 रुपयाला आहे ना ही बॅट? 100 रुपयाला आहे. झाडू आहे ते बघा, हे नवीन झाडू आलेले आहेत. कितीला आहे? 100 रुपयाला आहे ना? प्लास्टिकमध्ये आणि लाकडामध्ये दोन्हीमध्ये आहे ना, 100 रुपयाला. या साईडला साडी कवर आहे. हे साडी कवर कितीला आहे?
100 रुपये का एक पीस.
100ला एक पीस आहे ना? ओपन कर बघू. फोम आहे ना आतमध्ये. 100 आणि ट्रान्सपरंट आहे इकडे. किती साड्या राहतील यात?
100 का 5 और 5 है 2 3.
आहे ना? नाही जास्त राहते, 7-8 तरी राहते.
हाँ.
हे चाळण आहे इकडे. चाळण कितीला आहे? 50. छोटे छोटे आरशे आहेत, हे पण 50-50लाच आहे. हे बघा, हे नवीन आलेलं आहे किसनी, 100 रुपये ना. 7 प्रकारच्या एका ह्याच्यामध्येच आपण कापू शकतो. हा एक चॉपर आहे, हे पण 100 ना. Multi cutter.
और अन टाइप का सही है ना।
हे आहेत का काचेमध्ये? हे आहेत अजून. कितीला आहे?
100 रुपये.
100ला एक. हे आरशे आलेत ना, 100ला आहेत ना हे.
हाँ अच्छा नहीं
हे कितीला आहेत?
बटार भागना में तो बटा
एअरबड्स आहे, 100ला 3. हे कितीला आहे? 100 रुपये. हे कितीला आहे रे?
100 रुपये.
100 रुपये. एक मिनिट आहे दादा. छोटे डबे कितीला आहेत?
ये 50 रुपये.
50 रुपये. आणि हा मोठा,
100
आणि मोठा 100 रुपयाला.
ये 100 रुपये.
हे कितीला आहे?
100 रुपये.
100 रुपयाला. पाट आहे ना हा.
हाँ
हे काय गुल्लट 100.
हाँ हाँ
हे काय बॅग आहे. ती कितीला आहे मॅट?
100 रुपये.
100ला एक. हे पण
ये 100 रुपये.
100ला आहे पण. आणि हे वाला हे पण 100ला एक. हे पण 100 100ला आहेत ना. हा कोणतं?
ये तो
अच्छा, हे 50 रुपयाला आहे काय छोटं?
100 रुपये.
हा छान आहे हा, 100ला. ही बॅग आहे. बॅग कितीला आहे रे? 100 रुपयाला ही बॅग. ठीक आहे, 100ला 4.
100 के 4.
अच्छा, उशीचे कवर आहे ते. हे बघा, 100 रुपयाला आहे. है ना, एअर टाईट आहे ना हे.
हाँ
हा कितीला आहे?
100 रुपये.
100 रुपयाला. आपण हे पण 100 ना.
फायदा में ना आएगा बेटा, थोड़ा अलग पड़ेगा।
हे कितीला आहे? 100 रुपयाला आहे ना. सँडविचचं आहे. ही मोठी चाळण 100, ही पण 100ला आहे मोठी चाळण. हे बघा, फ्रूट ठेवायला ही चाळण आहे. इकडे बघा, हा पॅन आहे, 100ला आहे ना आपण.
देखो मारो तो सही जगह तो मैं तो
हे डबे कितीला आहे?
100 रुपये.
100 रुपयाला डबे आहेत. इकडे भांडी आहेत सगळी. हे कितीला आहे?
100 रुपये.
100. आपण आलाय ना नवीन? हा कितीला आहे?
100 रुपये.
100 रुपयाला. आपण 100 रुपयाला. बघा, हे पण 100चेच आहेत. हे पण चपाती ठेवण्यासाठी 100 रुपयाला आहेत. कलर क्वांटिटी बघू शकतो आपण किती आहे. इकडे हे जग आहेत. हे कितीला आहे?
100.
100 रुपयाला आहे. यामध्ये काय काचेचे आहेत काय? 100ला एक आहे काय?
हाँ.
दोन आहेत काय पॅटर्न? हे कितीला आहेत?
100.
100ला तीन खाण्याचे आहेत ना? हे कॉर्नर आहेत ना? आपण एअरटाईट डब्बा आहे काचेमध्ये. एक दाखव मला, खोलून दाखव. छान डब्बा आहे हा, एअरटाईट आहे, मस्त आहे. मी घेऊन गेलो होतो हा भाजी ठेवायला. सॉलिड आहे, क्वालिटी मस्त आहे याची. 100 रुपयाला एक आहे. क्वांटिटी बघू शकता किती सारे आहेत. हे 100ला तीन आहेत ना?
हाँ.
एक दाखव बरं हे मला. बस, हे बघा, हे 100ला तीन आहे. क्वांटिटी बघा किती आहे. गिफ्टिंगसाठी छान आहे. खाली काय आलंय नवीन?
हाँ.
हे काय आलेत नवीन? हे तेच आहे ना आपण बाहेर बघितलं ते
हाँ.
100 रुपयाला. नाही, हे ते एक आहे दुसरं काचेचं. 100ला आहे ना हे? ठीक आहे, ठेव. इकडे गिफ्टिंगसाठी ते सगळे. ते बघा 100 रुपयाला. हे सगळे आता दिवाळीसाठी आहेत, गिफ्टिंगसाठी आलेले आहेत इकडे. हा दाखव एक प्रोडक्ट. 100 रुपयाला. हा दाखव. छोटे छोटे ग्लास आहेत ना हे?
हाँ.
9 ग्लास आहेत. हा दाखव एक मोठा. हा ब्ल्यू.
हम्म.
हा कोणता आहे?
ते सेम है.
सेम आहे काय?
हाँ.
3 100ला.
हाँ. हाँ.
चांगलं आहे रे हे. हे काय आलं ते?
एक ग्लास है.
काचेचे आहेत.
हाँ.
हळू एकच दाखव, एकच दाखव. 100ला किती? 6 आहे.
6.
ये सब कितने कितने का है भाई?
100 रुपये.
100 100ला आहे ना ते? काय डोर आहेत ना?
हाँ.
अच्छा, मसाल्याचं आहे, मोठी साईज आहे, 100 रुपयाला ना. एक दुसरा पॅटर्न आला आहे काय 100 रुपयाला.
हाँ
हे काय आलं नवीन?
हाँ, 100 रुपये का.
अच्छा, जग आहे, छान आहे रे.
हाँ,
100 रुपयाला हा जग. 100ला किती आहेत?
100ला 5.
5 आहे ना. हे चॉपिंग बोर्ड आहे ना.
हाँ
हे पण 100ला 5-5 आहेत ना.
हाँ हाँ
टिफिन आहेत, हे पण 100ला आहे ना.
हाँ,
हे आतमध्ये एक छोटा पण आहे, स्पून आहे. हा छोटा कितीला आहे?
50.
हा 50 रुपयाला छोटा आहे. हे कितीला आहे?
100 के 4.
100ला 4. हे पण
ये भी 100 के,
आणि हे पण 100ला 4.
ये भी 100 के 4.
आणि हे कितीला आहे?
ये 100 के 6.
100ला 6.
हाँ,
आणि हे अच्छा 100ला 6.
ये भी 100 के 6.
ठीक आहे. हे बघा, हे आता आपण सगळे दुकान दाखवलेलं आहे, काय काय नवीन यांच्याकडे प्रोडक्ट आलेले आहे. चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ. श्री स्वामी समर्थ, श्री गुरु कृपा. Bye bye.